युक्रेनच्या खेरसॉनमध्ये रशियानं जोरदार हल्ला केला. डनिप्रोवस्की भागात रशियन लष्करानं थेट एका किराणा दुकानावर हल्ला केला. स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात एका एकाहत्तर वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय, तर इतर दोघे जण जखमी झालेत. या जखमी नागरिकांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्यामुळे जवळच्याच दोन मजली इमारतींचंही मोठं नुकसान झालंय. रशियाकडून युक्रेनवर अशा प्रकारचे हल्ले सुरूच असल्यानं नागरिकांना जीव मुठीत धरून जगावं लागतंय. इस्रायली डिफेन्स फोर्सेसनं एक व्हिडिओ जारी केलाय, ज्यात गाझामध्ये हल्ला केल्याचं दिसतंय. ड्रोनच्या माध्यमातून हा व्हिडिओ काढला गेलाय. आधी असं म्हटलं जात होतं की इस्रायलनं गाझावर हल्ला केला आणि त्यात तीस लोकांचा मृत्यू झाला, पण आता इस्रायलच म्हणतंय की हा हल्ला हमासनं केलाय. जेव्हा नागरिकांना मदत दिली जात होती त्याचवेळी गोळीबार झाला आणि ज्यात निष्पाप लोकांचा बळी गेलाय. हा हल्ला केला नाही असा दावा इस्रायलने केलाय, त्यामुळेच त्यांनी हा व्हिडिओ शेअर करत आरोप फेटाळलेत. अमेरिकेच्या कोलोरॅडोत इस्रायली समर्थकांवर हल्ला झालाय. त्यांच्यावर कॉकटेल फेकून आग लावण्यात आली. कोलोरॅडो राज्यातील बोल्डर शहरात एका व्यक्तीनं या समर्थकांवर हल्ला केला. त्यानं मोलोटोव्ह कॉकटेल फेकलं, ज्यामुळे त्या ठिकाणी आग लागली आणि या आगीत अनेक जण होरपळलेत. पोलिसांनी त्या ठिकाणाहून एका संशयिताला अटक केली आहे. या घटनेचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये एक जण मोलोटोव्ह कॉकटेल फेकताना दिसतोय. रन फॉर their lives असं या नावाच्या गटाच्या बैठकीदरम्यान हा हल्ला झाला. हा गट गाझामध्ये हमासनं ओलीस ठेवलेल्या इस्रायली नागरिकांच्या सुटकेची मागणी करत होता. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात स्फोटांची मालिका सुरूच आहे. या भागात पुन्हा हिंसाचार उफाळून आलाय. बलूच लिबरेशन आर्मी या बंडखोर संघटनेनं सुराब शहरात अनेक स्फोट घडवलेत. त्यांनी शहरावर कब्जा केल्याचा दावाही केलाय. या हिंसाचारात एका वरिष्ठ पाकिस्तानी अधिकाऱ्यांसह किमान तीन जणांचा मृत्यू झालाय, तर नऊ जण गंभीर जखमीही झालेत. या घटनेनंतर पाक लष्कराचे प्रमुख जनरल आसिम मुनीर यांच्यासह पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्यावर मोठा दबाव निर्माण झालाय. बलूच लिबरेशन आर्मीनं क्वेटा, सुराब, मत्सुंग आणि डेरा बुक्ती या भागांमध्ये स्फोट घडवलेत. दहशतवादाला आणि दहशतवाद्यांना अभय दिलं जात असल्यामुळे सिंधू जलवाटप करार स्थगित केल्याचं भारतानं संयुक्त राष्ट्रात पाकिस्तानला ठणकावून सांगितलंय. पहलगामवरील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जलवाटप करार स्थगित केल्यानं पाकचा प्रचंड जळफळाट झालाय. त्याचेच पडसाद या परिषदेतही उमटल्याचं दिसलं. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर यावरून कांगावा केला. त्यानंतर भारताचे केंद्रीय मंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी पाकिस्तानची भूमिका चुकीची ठरवून पाकचा तीव्र निषेध केलाय.
पाकिस्तानसमोर यंदाच्या खरीप हंगामात मोठं जलसंकट उभं राहिलंय. पाकमधल्या झेलम नदीवरील मंगला आणि सिंधू नदीवरील टर्बेला ही दोन प्रमुख धरणं अर्धवट रिकामी आहेत. त्यात आणखी भर म्हणजे भारतानं पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर चिनाब नदीचं पाणीही थांबवलंय, ज्यामुळे तिथे पाणी पुरवठा अचानक कमी झालाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांचं पेरणीचं काम अडचणीत येण्याची शक्यता आहे. पाकच्या पंतप्रधानांनी देखील यावर आता आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्ष वेधलं. I R S एच्या अहवालानुसार पाकला सध्या एकवीस टक्के पाणी कपातीचा सामना करावा लागतोय. चीनमध्ये मुसळधार पाऊस झाल्यानं पूर आलाय. युन्नान प्रांतातील नुजियांग लिसू स्वायत्त प्रांतात एक हजार आठशे गावकऱ्यांना स्थलांतरित करावं लागलं. डिकिंग तिबेटी स्वायत्त प्रांतात भूस्खलनामुळे रस्ते देखील बंद झाले. तसंच दाट धुक्यामुळे बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले. गुइलिन शहरात मुसळधार पावसामुळे पाणी साचले. चीनच्या हवामान खात्यानं रेड अलर्ट देखील जारी केलाय. युन्नान आणि गुआंगशी प्रांतात पुढील काही दिवस आणखी काही दिवस मुसळधार पाऊस पडेल असा देखील इशारा देण्यात आलाय. मेक्सिको सिटीत हजारो लोकांनी न्यायव्यवस्थेतील बदलांविरोधात जोरदार निदर्शनं केली आहेत. सत्ताधारी मोरेनो पक्षाने पहिल्यांदाच न्यायाधीशांची निवड थेट निवडणुकीद्वारे करण्याचा निर्णय घेतल्यानं त्यांच्या न्यायाधीश निवडणुकीविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यामुळे मतदार गोंधळले आणि मतदानाचा टक्का खूपच कमी राहिला. या निवडणुकीत सात हजार सातशे उमेदवार दोन हजार सहाशे पेक्षा अधिक न्यायिक पदांसाठी रिंगणात होते. हा सगळा प्रकार न्यायव्यवस्थेवर पकड मिळवण्यासाठी सरकार करतंय असा आरोप विरोधकांनी केला आहे. बांगलादेशच्या मध्यवर्ती बँकेनं एक हजार पन्नास आणि वीसच्या नवीन नोटा जारी केल्या आहेत. या नोटांमधून देशाचे संस्थापक माजी राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांचं चित्र काढून टाकण्यात आलंय. तसंच लवकरच पाचशे, दोनशे, शंभर आणि दहा रुपयांच्या नवीन नोटा देखील जारी केल्या जातील. दरम्यान नवीन डिझाईनमध्ये कोणत्याही व्यक्तीचं चित्र नसेल तर देशातील पारंपरिक ठिकाणं दिस-, दिसतील असं सेंट्रल बँकेच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय. या नव्या नोटा सेंट्रल बँकेच्या मुख्यालयातून आणि नंतर देशभरातील इतर कार्यालयांमधून जारी केल्या जातील. तोवर जुन्या नोटा आणि नाणी चलनात राहणार आहेत. रोममध्ये हजारो इटालियन सैनिकांनी इटलीच्या एकोणऐंशीव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त परेड केली. पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी, सिनेट अध्यक्ष इग्नाझिओ ला रुसा आणि राष्ट्रपती मेटारोला यांनी सैनिक आणि नागरी सेवकांच्या परेडचं कौतुक केलंय. फेस्टा डेला रिपब्लिका म्हणून ओळखला जाणारा हा दिवस एकोणीसशे सेहेचाळीसच्या जनमत संग्रहाचं स्मरण करतो, जेव्हा फॅसिझमच्या पतनानंतर इटालियन नागरिकांनी प्रजासत्ताकाची निवड केली. ऑस्ट्रेलियाचा धडाकेबाज अष्टपैलू खेळाडू ग्लेन मॅक्सवेलनं एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. आता तो पूर्णपणे भारत आणि श्रीलंकेत होणाऱ्या टी ट्वेंटी विश्वचषकावर लक्ष केंद्रित करणार आहे. छत्तीस वर्षांचा मॅक्सवेल आपल्या फटकेबाज खेळासाठी ओळखला जातो. त्यानं ऑस्ट्रेलियासाठी एकशे एकोणपन्नास वन डे सामन्यात तीन हजार नऊशे नव्वद धावा केल्या. तसंच दोन वेळा वर्ल्ड कप विजेता संघाचा देखील तो भाग होता. स्टीव्ह स्मिथ नंतर मॅक्सवेलनंही वन डे क्रिकेटला रामराम ठोकलाय. त्यामुळे जरी त्याने वन डेमधून निवृत्ती घेतली असली तरी तो टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये अजूनही ऑस्ट्रेलियासाठी खेळणार आहे.
चीनमध्ये सध्या ड्रॅगन बोट फेस्टिवल जोरात साजरा होतोय. या खास फेस्टिवलमध्ये सिचुआन, चोंगकिंग आणि हुनान या प्रांतात एक मजेशीर परंपरा आहे, ती म्हणजे बदक पकडण्याची स्पर्धा. चोंगकिंगमधल्या अंजू शहरात तर नाविकांनी थेट पाण्यात उड्या मारून बदकं आणि हंस पकडले. हुनानमधल्या फेगुआंग शहरात ही परंपरा तब्बल शंभर वर्षांपासून सुरू आहे. सिचुआनमध्ये देखील अशी स्पर्धा झाली. या फेस्टिवलमध्ये शेकडो बदकं नदीत सोडली जातात आणि जो त्यांना पकडतो त्याला नशीब लाभतं असं मानलं जातं. ड्रॅगन बोट फेस्टिवल चीनी कॅलेंडरप्रमाणे पाचव्या महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा होतो. नॉर्वे चेस दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेत भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेशनं एक ऐतिहासिक कामगिरी करत पाच वेळा जगज्जेता ठरलेल्या मॅग्नस कार्लसनचा पराभव केलाय. गुकेशच्या या विजयानं संपूर्ण बुद्धिबळ विश्वात खळबळ माजवली असून त्यानं आपली क्षमता पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. डी गुकेशचे डावपेच ओळखण्यात अपयशी ठरल्यानंतर कार्लसनला राग अनावर झाला आणि त्यानं चेकमेट होताच रागारागानं टेबलवर बुक्का मारला. आपली चूक लक्षात येताच कार्लसन लगेच गुकेशला हात मिळवून तिथून निघून गेला. हा सामना चक्क चार तास चालला. बासष्टाव्या चालीला अखेर कार्लसनला पराभव मान्य करावा लागला. मणिपूरची राजधानी असलेल्या इम्फाळ शहरात मुसळधार पावसामुळे पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. सततच्या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय. रस्ते देखील पाण्याखाली गेलेत. त्यामुळे दैनंदिन व्यवहार विस्कळीत झालेत. इम्फाळ नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून काही ठिकाणी नदीचे बंधारे देखील फुटले. त्यामुळे पाणी घरात तसंच सरकारी कार्यालयांमध्ये शिरलंय. जवानांनी आठशे लोकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. परिस्थिती अजूनही गंभीर असून प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. सिक्कीमच्या उत्तरेकडे तीस आणि एकतीस मेच्या रात्री ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे महत्त्वाच्या रस्त्यांचं, पुलांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तिस्ता नदीची पाणी पातळी तब्बल चाळीस फूट वाढल्यानं संपर्कही तुटलाय. बीआरओच्या प्रोजेक्ट स्वस्तिकनं गंगटोक चुंगथांग, चुंगथांग लाचेन या क्षेत्रात तातडीनं बचाव कार्य सुरू केलंय. बीआरओकडून नागरिकांना स्थलांतरित करण्याचं काम युद्धपातळीवर केलं जात आहे. ईशान्य भारतातील राज्यांमध्ये पाऊस आणि भूस्खलन झालं, त्यामुळे हाहाकार माजलाय. सिक्कीमधल्या एका लष्करी छावणीत झालेल्या भूस्खलनात काही सैनिकांसह तीन जणांचा मृत्यू झालाय, तर नऊ जवान अजूनही बेपत्ता आहेत. मृतांची ओळख पटली नसून बेपत्ता जवानांचा शोध सुरू आहे. सिक्कीममधील चट्टन इथल्या लष्करी छावणीत भूस्खलन झालं, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातलंही घरांचं मोठं नुकसान झालंय. सिक्कीमच्या मंगन जिल्ह्यात सध्या पावसामुळे हाहाकार माजलाय. मंगन ते चुंगथांग या मार्गावरचा फिडांग वेली ब्रिज तिस्ता नदीच्या जोरदार प्रवाहामुळे खराब झाला आणि त्याची दुरुस्ती सध्या सुरू आहे. सांकलंग पूल तर थेट पावसात वाहून गेलाय. हा पूल झोंगू, लाचुंग, लाचेन यासारख्या ठिकाणांना जोडणारा एकमेव मार्ग होता. आर्मी आणि जीआरएफ कडून तात्पुरता रस्ता आणि मार्ग तयार केला जातोय. काही ठिकाणी फक्त पादचाऱ्यांसाठीच वाट उपलब्ध आहे. हवामान विभागानं मंगनला रेड अलर्ट दिला असून नागरिकांना विनाकारण बाहेर न पडण्याचा इशारा दिला आहे.
भारत चीन म्यानमार सीमेला लागून असलेल्या अरुणाचल प्रदेशातील अंजा या जिल्ह्यातील उफंती नदी पावसानं दुथडी भरून वाहतीये. परिणामी नागरिकांच्या दळणवळणाचा प्रश्न गंभीर बनलाय. अशात पाण्याच्या जोरदार प्रवाहातून पूल ओलांडण्याचं नसतं धाडस एका व्यक्तीनं केलंय. पाण्याचा प्रवाह अत्यंत वेगवान आणि खवळलेला असताना देखील पूल ओलांडून हा व्यक्ती दुसऱ्या दिशेला गेलाय. अंगावरचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या सीमेवरील बेमजीर नदीत अडकलेल्या चौदा लोकांना भारतीय वायुदलानं यशस्वीरित्या वाचवलंय. अरुणाचल प्रदेश आणि आसामच्या राज्य प्रशासनानं केलेल्या विनंतीनंतर भारतीय वायुदलानं हे महत्त्वपूर्ण आपत्कालीन बचाव अभियान हाती घेतलंय. मुसळधार पावसामुळे बोमजीर नदीला पूर आला होता आणि तिच्या प्रवाहाच्या मधोमध चौदा लोक अडकले होते. या चौदा लोकांपैकी तेरा लोक आसामच्या तिनसुकिया जिल्ह्यातले होते, तर एक जण अरुणाचल प्रदेशातील होता. सर्वांना त्यांच्या घरी आता परत पाठवण्यात आलंय. देशात कोरोना विषाणूचे रुग्ण झपाट्याने वाढतायत. सक्रिय रुग्णांची संख्या तीन हजार नऊशे शहात्तर वर पोहोचली आहे. तर आरोग्य विभागाच्या वेबसाईटनुसार दहा दिवसात पंधरा पटीनं वाढ झाली आहे. केरळमध्ये सर्वाधिक एक हजार चारशे पस्तीस रुग्ण आहेत. सक्रिय रुग्णांच्या बाबतीत महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. इथे पाचशे सहा रुग्ण आढळले आहेत. कोरोनामुळे मृत्युमुखी पडलेल्या लोकांची संख्या चौतीस वर पोहोचली आहे. तर गेल्या चोवीस तासात सहा मृत्यू झालेले आहेत. सोमवारी अहमदाबादमध्ये अठरा गर्भवती मुलगी अठरा वर्षीय गर्भवती मुलगी आणि सत्तेचाळीस वर्षीय महिलेचा कोरोनामुळे मृत्यू झाला. यापूर्वी रविवारी दिल्लीत बावीस वर्षीय मुलगी आणि तामिळनाडूमध्ये पंचवीस वर्षीय मुलाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. बटालियनमधील दोन कट्टर नक्षलवाद्यांसह सोळा नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. एका महिला आणि एका पुरुष नक्षलवाद्यावर प्रत्येकी आठ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. तर सहा नक्षलवाद्यांवर पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस आहे. आत्मसमर्पण धोरण आणि नय्यद नेला नार या योजनेनं प्रभावित होऊन या नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. जिल्ह्यातल्या अनेक घटनांमध्ये हे सगळे नक्षलवादी सहभागी होते. S P Kiran Chavan, S S P Umesh Gupta आणि सीआरपीएफ तसंच पोलीस अधिकाऱ्यांसमोर हे आत्मसमर्पण केलं गेलं. भारत बांगलादेश सीमारेषेवरील त्रिपुरामधून एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. दोन तरुण भारतीय हद्दीतील संवेदनशील भागाचे व्हिडिओ शूट करत असल्याचं आढळून आलं. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी आधी त्यांना नम्रपणे विनंती करून थांबण्याचा प्रयत्न केला, मात्र विनंतीकडे दुर्लक्ष करत त्यांनी शूटिंग सुरूच ठेवलं. परिस्थिती गंभीर होत असल्याचं लक्षात येताच जवानानं बंदूक बाहेर काढली आणि गोळी झाडावी लागली. त्यानंतर तरुणांनी तिथून पळ काढला. हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झालाय आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय.
चेन्नई महिला न्यायालयानं अण्णा विद्यापीठ बलात्कार प्रकरणात आरोपी ए ज्ञानशेखरनला किमान तीस वर्षांची जन्मठेप आणि नऊ हजारांचा दंड ठोठावलाय. दोन हजार सतरा साली चेन्नईतील अण्णा विद्यापीठाच्या परिसरातील एका मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती. ए ज्ञानशेखरन असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. तो अण्णा विद्यापीठाच्या परिसरातील कर्मचाऱ्यांपैकीच एक होता. या प्रकरणाची सुनावणी चेन्नईच्या महिला न्यायालयात सुरू होती. अनेक वर्षांच्या सुनावणीनंतर चेन्नईच्या महिला न्यायालयानं ज्ञानशेखरनला दोषी ठरवलंय आणि या निकालानंतर पीडितेला आणि तिच्या कुटुंबियांना न्याय मिळाल्याचं मानलं जात आहे. I P L दोन हजार पंचवीस मध्ये सूर्यकुमार यादव मुंबई इंडियन्स संघासाठी अत्यंत महत्त्वाचा खेळाडू ठरलाय. त्याने त्याच्या कामगिरीत कमालीचं सातत्य दाखवलंय. सूर्यकुमार यादव हा रविवारी अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्स यांच्यातील दुसऱ्या क्वालिफायर सामन्यात पुन्हा एकदा दमदार खेळी करत पुढे आला आणि यासह तो एका I P L हंगामात सातशे धावा करणारा पहिला नॉन ओपनर फलंदाज बनलाय. एका I P L हंगामात सर्वाधिक धावा करणाऱ्या नॉन ओपनर्सच्या यादीमध्ये सूर्याच्या नंतर एबी डिव्हिलियर्स आणि ऋषभ पंत यांचा क्रमांक आहे.